Nashik जिल्ह्यात पावसाच्या संततधारेमुळे द्राक्ष हंगाम धोक्यात. पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान. बाजारामध्ये मुगाला प्रति क्विंटल सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयांचा भाव. पुढील काळात मुगाच्या दरात चढ उतार राहण्याची शक्यता. बटाट्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी दीड हजार ते दोन हजार रुपयांच्या दरम्यानचा भाव. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता. जालन्यामध्ये लिंबूच्या झाडावर रोगांचा प्रादुर्भाव. फळांचं उत्पादन आणि गुणवत्ता दोनही घटण्याची शक्यता. शेतकरी चिंतेत. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख बहात्तर हजार सहाशे त्रेसष्ट हेक्टरवर पेरणी. सततच्या पावसामुळे काही ठिकाणी पिकाची उगवण झाली नसल्यानं शेतकरी चिंतेत. खानदेशात उडीद आणि पुराची पेरणी पूर्ण. Jalgaon मूग बारा हजार हेक्टर, उडीद तेरा हजार हेक्टरवर, तर Dhule आणि Nandurbar जिल्ह्यात मिळून उद सुमारे नऊ हजार हेक्टरवर तर मुगाची सुमारे सात हजार हेक्टरवर पेरणी. बाजारातील आवळ्याची आवक पावसामुळे कमी. सध्या आवळ्याला सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांचा भाव. आवक पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यात मागील पाच दिवसांपासून पावसानं उघडीप दिल्यानं शेतीच्या मशागतीच्या कामाला वेग. जाफराबाद तालुक्यात चौदा हजार नऊशे हेक्टरवर कापूस पिकाची लागवड. पावसाचा फटका बसताना राज्यातील बाजारात टोमॅटोची आवक घटली. टोमॅटोला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यानचा भाव. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीची आवक घटल्यानं दरामध्ये वाढ. हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी पाच हजार ते सात हजार रुपयांचा भाव. Nashik मध्ये सुरू असलेल्या पावसामुळे भाजीपाला चांगलाच महागला. Nashik च्या बाजार समितीमध्ये अवघ्या तीस ते चाळीस टक्के भाजीपाल्याची आवक. भाज्यांच्या दरात प्रति किलो पन्नास ते साठ रुपयांची वाढ. देशातील बाजारामध्ये ज्वारीची आवक घटली. ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यानचा भाव.